नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, राज्यातील 1256 वनरक्षकांच्या मित्रांनो भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, फक्त 1256च पदभरतीच्या ठिकाणी मार्ग मोकळा का झाला आहे याचं कारण तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, पेसा क्षेत्रातील पदे वगळून होणारा वनरक्षकची भरती म्हणजेच मित्रांनो काय, तर जवळजवळ मित्रांनो 2138, लक्षात घ्या किती 2138 पदांसाठी मित्रांनो तुमची पदभरती या ठिकाणी होणार होती. पण आता किती पदांची होणार आहे, 1256. याचं कारण काय, तर मित्रांनो पेसा क्षेत्रामध्ये जे काही ठिकाणी मित्रांनो जिल्हे येतात त्यांची पदभरती या ठिकाणी राखून ठेवण्यात आली आहे, त्याची मित्रांनो प्रोसेस या ठिकाणी थांबवून ठेवण्यात आली आहे पेसा निर्णयामुळे. पण विद्यार्थी मित्रांनो, पेसा क्षेत्रातील पदे वगळून जे काही रिक्त पदे आहेत, जे काही रिक्त मित्रांनो जिल्हे आहेत, त्या सर्व जिल्ह्यांची मित्रांनो त्या सर्व रिक्त पदांची पदभरती होणार आहे. आणि टोटल किती पदे आहेत ते 1256. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याची पुढची जी प्रोसेस आहे ती पुढची प्रोसेस काय असणार लक्षात घ्या. तर याची पुढची प्रोसेस आहे मित्रांनो, उमेदवारांची कागदपत्राची छाननी, शारीरिक गुणवत्ता चाचणी, धाव चाचणी हे टप्पे पार पाडले जाणार आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व जे टप्पे आहेत हे पार पाडले जाणार आहेत. ऑनलाईन परीक्षा आणि प्रत्यक्ष धाव चाचणी योग यांचे गुण एकत्र करून नवीन गुणवत्ता यादी तयार केली जाईल आणि ह्या नवीन गुणवत्ता यादीनुसार पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या यादीला प्रादेशिक निवड समितीकडून मान्यता घेतल्यानंतर अंतिम टप्प्यात निवड सूचीतील उमेदवारांची 25 किलोमीटर आणि 16 किलोमीटर चालण्याची चाचणी घेण्यात येईल. याच अंतिम चाचणीतून पात्र उमेदवार निवडून त्यातून वनरक्षकांची नियुक्ती करण्यात येईल. आणि विद्यार्थ्यांनो, ही जी काही संपूर्ण प्रक्रिया ही कधीपासून स्टार्ट होणार आहे, 17 जानेवारी. लक्षात घ्या, कधीपासून विद्यार्थ्यांनो, 17 जानेवारीपासून ही संपूर्ण प्रक्रिया स्टार्ट करण्यात येणार आहे. म्हणजेच तुमची ग्राउंडची जी प्रोसेस आहे ती विद्यार्थ्यांनो 17 जानेवारीपासून स्टार्ट होणार आहे. लक्षात घ्या, 17 जानेवारीपासून मित्रांनो तुमची ग्राउंडची प्रोसेस स्टार्ट होणार आहे. आता विद्यार्थ्यांनो, ही जी प्रोसेस आहे कधीपर्यंत चालणार आहे, तर विद्यार्थ्यांनो बघा, तुम्ही जर बघितलं ही जी प्रोसेस आहे मित्रांनो, वनवृत्तातील उमेदवार संख्येनुसार मित्रांनो 15 दिवस ते 44 दिवस या कालावधीत मित्रांनो ही प्रक्रिया वनवृत्तनिहाय पूर्ण केली जाणार आहे. कधीपर्यंत मित्रांनो, 15 ते 44 दिवस. लक्षात घ्या, 15 ते 44 दिवसामध्ये मित्रांनो ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि ही जी प्रोसेस आहे मित्रांनो ही कधी चालू होणार आहे, 17 जानेवारीपासून ही स्टार्ट होणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुमची जी ग्राउंडची प्रोसेस आहे ती 17 तारखेपासून स्टार्ट केली जाणार आहे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही ग्राउंडची प्रॅक्टिस आहे ती चालू ठेवायची आहे. चांगल्या प्रकारे मैदानामध्ये तुम्हाला जायचं आहे, ग्राउंडची प्रॅक्टिस करायची, ज्या जी इव्हेंट आहे ती तुम्हाला ठिकाणी चांगली त्यांची सराव करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्ही ग्राउंडमध्ये चांगले मार्क्स मिळवले, लेखीमध्ये तुमचे मार्क्स, ग्राउंडचे मार्क्स असे दोन्ही मिळून मित्र तुमचं मेरिट बनणार आहे, त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. म्हणून सर्वांनी ग्राउंडची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षामध्ये आल्याच्या अशी माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड केली आहे, शॉर्टबोर्ड शीट संपूर्ण माहिती समजून सांगितलेली आहे की तुमची ग्राउंड कधी स्टार्ट होणार आहे, पुढची प्रोसेस कशी असणार आहे, सर्व माहिती मी तुम्हाला समजून दिलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही अपडेट आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला सर्वांनी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.